केंद्रीय गृहमंत्री अमित शाह महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. पुण्यामध्ये त्यांचे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. यापैकी महत्त्वाचा विषय म्हणजे केंद्रशासित प्रदेशांची 27वी पश्चिम विभागीय परिषद पुण्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होते आहे. या बैठकीला महाराष्ट्र, गोवा, गुजरात, दादरा नगर हवेली, दीव दमण या प्रदेशांमधले विविध शासकीय अधिकारी हजर आहेत. तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ही मंडळी सुद्धा या बैठकीत हजर आहेत. कोरेगाव पार्कमध्ये अमित शाह यांचा दौरा आहे, त्याची बैठक आयोजित करण्यात आली आहे. गुजरात, गोवा, दादरा नगर हवेली, दीव दमणचे प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत. हडपसरच्या विठ्ठलराव तुपे नाट्यगृहात कार्यक्रम आहे. पंतप्रधान घरकुल योजनेतल्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वितरण आहे.